नमस्कार, माझे नाव मानसी रवींद्र बेळेकर आहे. मी सांताक्रूज पूर्व वाकोलामध्ये राहते. माझ्या शाळेचे नाव रामेश्वर विद्या मंदिर आहे. मी आता तिसरीमध्ये शिकते. मी रोज Anuradha Rajadhyaksha मॅडम यांचे श्लोकांचे व्हिडिओ पाहते. त्यामधला मला आवडलेला श्लोक आहे आठवा आणि मी त्या श्लोकाचा अर्थ सांगणार आहे. देही त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वाची जावे, पर्यंतरी सज्जनानी ववावे. या श्लोकामध्ये समर्थ रामदास स्वामी असे सांगतात की माणसाने असे जीवन जगावे की त्याच्या मृत्यूनंतरही चांगले नाव, कीर्ती मागे राहील. स्वतःचा त्रास सहन करूनही इतरांना आनंद, सुख देणारे चंदन जसे असते तसे व्हावे. बाह्य कष्ट आले तरीही अंतःकरण शुद्ध, सज्जन आणि सद्गुणांनी परिपूर्ण ठेवावे. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.